काँग्रेस पक्षाचा युवक काँग्रेस न्याय दो, न्याय दो, रोजगार दो, रोजगार दो, न्याय दो, न्याय दो. काँग्रेस पक्षाचा भाऊ पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल जी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल जी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. रोजगार दो,
हम तुम्हारे साथ हैं. भाऊ पाटील साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. रोजगार दो, रोजगार दो, रोजगार दो, युवकांना रोजगार दो, रोजगार दो, रोजगार दो. हम तुम्हारे साथ हैं.
युवक काँग्रेस जिंदाबाद, राहुल जी जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
युवक काँग्रेसची मीटिंग घेण्यात आली. या मीटिंगमध्ये मोदींनी जे आश्वासन दिले होते की प्रत्येक वर्षी आम्ही 2 कोटी रोजगार देऊ आणि त्या आश्वासनाची कुठेही पूर्तता झालेली दिसली नाही आणि कोणती माहितीसुद्धा देण्यास ते टाळाटाळ करतात. त्यामुळे युवक काँग्रेसने एक कॅम्पेन काढलेले आहे की प्रत्येक गावामध्ये जाऊन एक नंबर व्हायरल केला, त्या नंबरवर आपण मिस कॉल देऊन कळवायचं आहे की तुम्ही बेरोजगार आहात म्हणून. जे बेरोजगार आहेत त्यांनी एक मिस कॉल द्यायचा आणि त्या नंबरवरून पूर्ण देशामध्ये, Maharashtra तच नाही तर पूर्ण देशामध्ये कॅम्पेन चालू आहे आणि याच्यातून आपल्याला हे कळेल की आत्तापर्यंत या देशामध्ये किती बेरोजगार आणखी बाकी आहेत आणि मोदी सरकारने कोणा यांना रोजगार दिलेला नाही. त्यासाठी आजची मीटिंग हिंगोली येथे आमदार भाऊसाहेब गोरेगावकर यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली आणि याची माहिती सर्वांना देण्यात आली.
आज हिंगोली जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीनं रोजगार दो न्याय दो या कॅम्पेनची सुरुवात झालेली आहे. त्या कॅम्पेनच्या संदर्भात एक मोबाईल नंबर होता की जे मोदी सरकारनं सांगितलं होतं की प्रत्येक वर्षी आम्ही 2 कोटी रोजगार देणार, तर आता युवकांना 1 लाख बी आतापर्यंत त्यांनी रोजगार दिलेला नाही. तर त्याची पोलखोल करण्यासाठी आम्ही जो नंबर व्हायरल करतो त्या नंबरवर युवकांनी, जो बेरोजगार युवक आहे त्या युवकांनी त्याच्यावर मिस कॉल द्यायचा आणि त्याची नोंदणी काँग्रेसकडे म्हणजे आमच्या माध्यमातून ती केली जाणार आणि लोकांसमोर मांडल्या जाणार की बाबा 2 कोटी रोजगाराचं तुम्ही वचन दिलं होतं, तुम्ही आतापर्यंत किती लोकांना रोजगार दिला, किती लोक बेरोजगार आहेत, त्याची पोलखोल करण्यासाठी आम्ही हे कॅम्पेन चालवलं आहे.
थांब ना.
आज माजी आमदार डॉक्टर भाऊ पाटील साहेब यांच्या हस्ते, डॉक्टर देवसरकर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत मीटिंग घेऊन युवकांना कमावलं.